आई शपथ कसला देखना दिसतोय मी.
आला का एकटाच घालून फिरतोय लागा आणि भावाला आतलं स्टेट धुतोय वीरा.
लगा आय आय होता तवा बसना या लागला सांगायला.
हा जरा मला पण खणखणीत आण की नवीन.
घरात ठेव, कपाटात पुजून ठेव की.
कपाटात गाड्या लागले ते.
अरे कपड्यातली कपडे गेली तर असं लाल भडाक दिसला पाहिजे.
गुलाबी शर्ट ती कोणाचा आहे?
आईने घेतलेला ही ड्रेस, ही पांढरी पॅन्ट, ही लाल शर्ट आईने घेतलेला आहे.
वाडा वाडा जेवाय पटा पटा पटा.
एवढा मोठ्यालायस का
लय भुका लागली रात्री कावा जेवलोय.
लगा? राखी बिकीस तर आहेस का?
ही मिरच्या कुठला आला?
तर चालाय बघा बघा ही मिरच्या बिरच्या काय कुटायचं ही शेंगदाणं. आज माझा काय उपवास आहे आज. आज मोनाची
आज माझा काय उपवास आहे, मी काय किलोभर शाबू खाणार आहे, पाव किलो लायलन खाणार आहे आणि अर्धा किलो हे खाणार आहे.
अगं तुझ्या जिभेला हा तुझ्या जिभेला हाड आहे का?
या गावाने शेंग खायला
पाव किलो एक किलो शाबू खातो का मी?
मी म्हणते या
तुम्हाला वाटलं मला म्हणती या.
माझं सांगत होती, माझा उपवास आहे.
होय, आईची आठवण आहे लाल शर्टाची बघा, पांढरी पॅन्टाची, मस्त पैकी झाकपाक झाकपाक. लय दिवसात नाही मी ड्रेस काढला.
का बरं आज कारण घालून घरी बसला चाल चांगला ड्रेस.
घरी कशाला बाहेर चाललोय तर तुम्हाला सांगून जाऊ का?
कुठं चालला होता?
अवघड आहे तुमचं. कुठं चाललंय लगे?
सांगावा घरी बायको काळजी करणारी असते.
अगं कोणीकडे चाललाय म्हणायचं, कुठं म्हणायचं नसतंय, कोणीकडे चाललाय म्हणायचं.
तुझी म्हणली की आता कुणीकडे म्हणलं
कुठं म्हणली तू? कुठं कधीच म्हणायचं नसतंय, कोणीकडे चाललाय म्हणायचं.
म्हणायचं काय?
हा
कुणीकडे चालला हो भाऊजी तुम्ही?
हा
घर चपात्या गपची.
<laughs>
मी दिराला बोलते, तुम्हाला बोललीये का?
कसा बेडवरच गडी खायला बसला या.
हा,
अरे बायकून ताट सुद्धा दिलं नाही, काय करायला?
आर खाली बसावला का बेडवर बसून खातोय? गादीवर बसून कोण खातंय का सांगा?
सगळी जमीन घरटे वाढलाय, कसं करायचं कसं खायचं माणसाने?
अगं ताई तुझा नवराच तसा आहे, नुसता होटावर शेळ्या राखतो या.
आता ताट दे गे, हातात चपाती घेऊन खातो.
अहो, हातातच खायचं चांगलं म्हणते ते.
अवघड आहे यांचं.
ते वांग्याचं कालवणाचं बघून दे वर पण.
मग आज माझा उपवासच आहे मग.
नाही आ, चपात्या केल्या त्या कालवण केलंय, खावा खावा.
खाऊ का? खरं सांग.
शाबू करायचा तासभर थांबा.
आम्हाला काय करायचं, तुमची चुलती रागाला येईल, राहिला नाही त्याला.
हं, आम्ही काय करणार आहे?
आईला त्याच्या आज चुलतेच्या ह्या सवासनी माकोबाईच्या ते आज मला गण ठेवलंय, सांगितलंय हे दोघी
ती नको म्हणलं राहायला, दोघापैकी एकाला कोणाला राहा म्हणलं.
ह्याला राखी सा नुसता भुका सण होती ते ह्याला लगेच खायला काना काना बसला लगेचच.
मी कवा बारा वाजता खाऊ का, मला जाया जाय जेवाय म्हणलं. जायच नाही.
बा बारा वर्ष बारा वाजता जेवाय कुठं जायचं माहिती आहे का? आमच्या आईच्या मामाच्या पोराची फुलं आहे ती, म्हणजे वर्ष श्राद्ध आहे पहिलं. आज आईच्या मामाच्या पोराची फुलं आहे ती, मग तिकडे जाणार आहे आज हनुमंत बाबा तिकडे त्या कार्यक्रमाला जाणार आहे. गावातच आहे कार्यक्रम, तिकडे जाणार आहे. मी चाललोय जरा बाहेर, त्यांना काय सांगत नाही कुठं चाललोय काय काय नाही. आणू आणू तुला यायचं का? यायचं का तुला? यायचं म्हणलं डुलतं या. हा लय आगावपणा करते का? आणू ते आणू कोणाचे येतो?
ढेरक ढेरक भरलं का हे? ए ढेरक भरलं का? <laughs>
साऱ्याच्या आधी दूध उठलं का झोपेत दूध प्याय पाहिजे त्याला.
हाय आपलं ह्याचा त्रास नाही कोणाला, खेळतंय कसं.
हो हे.
लगा पुंगळ्या दिल्या. अगं माझा उपवास आहे, मला द्यायचं इकडं.
हो का?
लगा लायडन आले ओळ पाचशे
हम्म, काहीतरी घ्याय पाहिजे घ्यायला.
द्यायचं असतंय तसं पितळ्या गच भरून देताय म्हणलं ना, अवघड आहे तुम्ही. दे आपलं त्यात मी आपलं बाहेर काठ्यावर बसून खातो. ह्या घरात लय गर्दी व्हायला लागली. घर नाही तुम्हाला सांगतो, बारीक घर आहे त्यामुळे जरा गर्दी होते हो. बसत नाही सगळे घरात, सगळे ह्या घरात माणसं. मिरची मिरची नाही घरात काय
मिरच्या नाही का लाल कुटायला लागली आता ह्याला शाबूला.
काय अवघडच आहे त्याच्या ह्याला. हे नुसता शाबू खा वाटत नाही, त्यात बटाटा बिटाट नाही काय खात.
हम्म.
बाजार आणताय का भाऊजी? वा
जावा की इकडं तिकडं चाललाय ती बाजार घेऊन ये आज. आज मंगळवार, आज बाजार कुठला आहे?
काय अवघड आहे घरात, मिरची पिन नाही आणि हे पिन नाही, काय म्हणून बटाटा
बटाटे बी नाही, वांग हाय की काल बायला का कोण दिलेली म्हणून शेंगा दोन चार.
नुसतं ते शाबू खा वाटणार झाला या.
मग आता करायचं काय नेमकं?
हम्म काय ग बाई अभ्यास करून आली एक दोन काढलं का? हा शाबास शाबास शाबास.
वाता बरं.
आबाला तांबरून आणून दे. तर दोस्तानो या लायलन खायला मस्त पैकी जबरदस्त नुसतं लायला.
दीदी आई जेवाय.
ह्याला तोंडी लावाय असतं म्हणजे भारी वाटलं असतं, असं नुसतं ही खा वाटत नाही बघा. ह्याला कसं आहे तोंडी लावाय पाहिलं होतं. इकडे बसली ती बघा कशी बघा. बापू बसला इथं. बापू वर उचल उचल वर उचल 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 नेट वर उचल. अंकिता बसली आहे इथं अभ्यास करत, गणित सोडवते बघा अंकिता तो का बोट कशी चालवते. हा काय ग काय एवढी वराडते लगेच मोना तिच्या बेसालती या गुडल्या खाली बसाय काय जर आणलं त्यातलं आण चटई चटई आणाय रग आणते वरची. तुमचं झालं का जेवण दोस्तानो? काय जेवण झालं का नाही तुमचं? आपलं आज फराळ आता शाबू खाय दुपारी जेवाय संध्याकाळी पाच वाजता त्या सहा वाजता उठायला म्हटलं तर सगळ्या बायका हे सगळ्या गोळ्या होस तर पाच वाजता द्या. तर या जेवा ही फराळ करायला या मस्त पैकी. आणो हे आणो दमानी आणो आणो बा कशी चालते काठीवर हो का कशी चढते हातात पंगळी घेऊन चढते या आगाव कुठलं पडशील वारी आणि जाशील काठीवर माग. हा टाकीत खाली आणर आता बघ कशी आपली लगेच टाकली बघा रग बसायला. आणो बस खा खाली बस खाली मांडीवर लगेच बसाय आलीच, समोर बसून खा.
आणू ए आणू आणू इकडे ये, ये इकडं खा. आणू बिन बसली बा माझ्यासोबत खायला. लायलं नाही लायलं. फोन कोणाचा आला रे बघा. दमान दमान फोनच्या नादान भांडी पडतात. फोन वाजला म्हणलं का अनुजी जीवाची नुसती काळबीळ होते.
हा येते की थोड्या वेळानं, थांबा की जरा, खाऊ दे खराब बिराब.
आलाच बघा चुलतीचा फोन आला लगेच.
हा
मी तिकडे जाणार या चला ना जाणार.
होय
मम्मी म्हणली घरात ते पुसते ना तिक आईच्या तिकडे चल.
ताट वाट्यावी.
होय, शाळेला नाही का जात तू?
बर बर,
मम्मी म्हणली की जाऊ नको.
पुन्हा मागणं येताना आणाल की ताई.
होय.
काय पण आधार कार्ड काढायचं आहे.
हम्म.
बर बर.
का म्हणते नाणे? काय
कांदा मस्त ती मोठी कढई
कढई कढई आणा म्हणते बघा.
ताट वाटे.
आणा खा.
काल बाटली मी शाळेत बोललो तिथंच येते.
ते खा वाटत नाही लायलं पण काय करायचं, खा खा की मग.
मला खा वाटते.
पोटासाठी काय तर खायचं, येळभर उपाशी राहायचं म्हणलं पाणी पिन वाटत नाही का?
मला तिथं म्हणते
होय. मना उरक की तुझं उरक.
ती नाही आधार आधार कार्ड काढायचं आहे तिथे.
आधार कार्ड काढायचं आहे ना तुझं?
आधार कार्ड
हो.
देतोय मला देतोय पण माझा आधार कार्ड तर मम्मी नेते मला.
हं? हं. हा असं जा आजच्या दिवस इकडं.
दीदी जेवण कर की, शाळेत जायचं नाही का?
तिचा उरक तुम्हाला सोडतो शाळेत.
रात्री मोबाईल बघत बसले, तुला अभ्यास कर म्हणलं तर आता शाळेच्या टाइमला भाऊ जायचं थोड्या.
बर बर जा. आज शाळेत सोडायला जिजीला भाव जाणार आहे, तिथेच गावात थांबणार आहे फुलं टाकाय. तर दोस्तांनो या जेवण चालू आहे आमचं असंच. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत राम राम.